नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 31 जानेवारी 2026. तरी मित्रांनो, आज वार शनिवार असल्यामुळे आपण चाळीसगावमध्ये आलेलो आहे मित्रांनो. मयूर भाऊ आणि संदीप भाऊ यांच्या दावणीवरती एक नंबर टॉप क्वालिटीचे शेळ्या घेतलेल्या आहे मित्रांनो. बघू शकता, क्वालिटी बघू शकता मित्रांनो शेळ्यांची. एकच नंबर अशी शेळ्या आहे, काठेवाडी शेळ्या आहे मित्रांनो. शेळ्यांची क्वालिटी बघू शकता, एकच नंबरची क्वालिटी शेळ्या आहे. बघू शकता मित्रांनो, शेळ्यांची क्वालिटी बघू शकता, एकच नंबर अशा क्वालिटी. शेळ्यांची क्वालिटी बघू शकता मित्रांनो,
त्या भुशेलने जायचं गोरे कोणाचे.
एकच नंबर अशी क्वालिटी. बघू शकता मित्रांनो शेळ्या. ह्या पण शेळ्या आहे मित्रांनो, बघू शकता. हा दूधच शेळ्या आहे, क्वालिटीची बघू शकता मित्रांनो. दुधाच्या ना दादा शेळ्या बघू शकता मित्रांनो. ते पिलं आहे का? बघू शकता मित्रांनो पिलांची क्वालिटी एकच नंबर अशी काठेवाडी शेळ्यांची पिले मित्रांनो.
अरे नंबर सांग नको. हा नंबर सांग बच्चा आपल्या इकडे राहील का आपला बांधले काय
काय दादा यांची किंमत कितीपर्यंत जात आहे?
खाड्या बकरी 17, 18, 19.
17, 18, 19.
बिगर पिल्ला नाही, पिल्ला समज 22, 23.
बी बघू शकता मित्रांनो, क्वालिटी बघू शकता मित्रांनो शेळ्यांची. बघू शकता मित्रांनो, नीट व्यवहार झालेला आहे मित्रांनो.
व्यवहार झाला?
ती दिली 23,000ला.
23,000 रुपयाला दिली. बघू शकता मित्रांनो, 23,000 रुपयाला शेळी दिलेली आहे.
द्या बाबा जाऊन, काय विषय नाही.
कुठले दादा आपण शेळी? हा,
तिकडे येते.
वाशिमचे. वाशिमहून शेळी घेण्यासाठी दिलेले आहे.
हा,
बघू शकता मित्रांनो.
फार दुरून दुरून येतं हो, फार दुरून दुरून येतं.
हा.
चाळीसगाव म्हणजे प्रख्यात आहे शेळींचं, काठेवाडीचं शेळी.
हा.
हा, काठेवाडी.
बघू शकता मित्रांनो, काल बघू शकता.
सोयरे, आपल्या शब्दाला काय सांगितलं होतं मी त्यांना म्हटलं या. बकऱ्या भरपूर आहेत. नाही, बाकी आहे.
सकाळ तुम्ही माझ्या मागात मागायला आली, मी मागितलीच नाही.
हा?
हा.
25.5 सांगितले.
द्यायची सांगा.
एका सांगू 23.5ला.
गरीब माणूस आहे ते बी.
बोला ना, बोला ना.
21,000 देऊन टाका.
हा, बोला ना, सगळं कुठे 22.5ला.
21,000 देऊन टाका. नाही नाही.
हा, 21च्या वर नाही.
नाही, तुम्हाला माहिती आहे ना, काहीच नाही गाडा.
काहीतरी शेंडी बोला. दे रे दाब, दे रे.
गरीब माणूस आहे ते.
दे, 21ला दिले बिगर बच्च्याची.
25,500 पण.
पण तिकडं
त्या बकऱ्यापाशी बांध बकरी, त्या बकऱ्यापाशी बकरी बांध.
बघू शकता मित्रांनो, शेळीचा व्यवहार झालेला आहे.
100 100 तिघींचे 100 100 आहे.
बाबा बकरी बाबा.
आजारी पडे.